जालना लोकसभेत महाविकास आघाडीचे dr. kalyankale यांचा विजय झाल्याबद्दल भोकरदन शहरात पदाधिकारी आणि कार्यकर्ता यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, राष्ट्रवादीचे प्राध्यापक अंकुश जाधव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या जालना मतदारसंघामध्ये गेल्या 25 ते 30 वर्ष जी एक जातीवादी शक्तीची आणि एक समाजात तेढ निर्माण करणाऱ्या विचारधारणेची जी सत्ता होती ती उलथून टाकण्यात आम्हाला काल यश मिळालं. कारण की या मतदारसंघामध्ये आणि त्यातल्या त्यात विशेषतः भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये एक दडपशाहीचं, दबावाचं आणि एक दहशतीचं वातावरण जे निर्माण केलं होतं त्या याला जनता सगळी कंटाळलेली होती आणि ते जनतेच्या लक्षात आलं होतं की ह्या दडपशाही अतिरेक झाला आणि म्हणून जनतेनं आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय dr. kalyankale साहेब यांना खासदार रूपानं त्यांना विजय प्राप्त करण्यासाठी सर्व जालना जिल्ह्यातील मतदार सर्व जाती धर्माच्या मतदार बंधूंनी साथ दिली. म्हणून आम्हाला काल एक उमदा नेता खासदार म्हणून या मतदारसंघाला लाभला आणि हे या देशाचं वातावरण जे बदललं त्यात आपल्या मतदारसंघाच्या जनतेनं या जल्लोषात भाग घेण्यासाठी वेळ आम्हाला सर्वांना आणली आणि त्यांनी दिलेल्या मताचा आणि आमच्या आघाडीतील सर्व घटक पक्षाचे नेते असतील, मग त्यात उद्धव ठाकरे सेना असेल, शरद पवार राष्ट्रवादी असेल, आमचा मूळ उमेदवाराचा पक्ष काँग्रेस पक्ष असेल, आमचे आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पार्टी असेल, सर्वच घटक पक्षाचे नेत्यांनी एका दिलानी सर्वांनी साथ दिली आणि त्याचीच उपकृती म्हणून काल आम्हाला आमचे उमेदवार डॉक्टर खासदार नवीन खासदार dr. kalyankale साहेब हे बहु प्रचंड अशा मताधिक्याने विजयी झाले. आणि त्यात पुनश्च मी आमच्या भोकरदन नगरीतील जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्या साधारण 4000ची वर जे मताधिक्य या शहराने कायम आपली परंपरा ही टिकून ठेवली.
2014 असेल, 2021, कायम या शहरानं काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलं, पण त्यात मताची अजून टक्केवारी वाढवली आणि जास्तीचं मताधिक्य दिलं. त्याबद्दल या गावातील, या शहरातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांचं आणि मनापासून आभार व्यक्त करतो आणि जालना मतदारसंघातील सर्वच मतदारांचं मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि त्यांचं दर्शन घेतलं, ते मनाभावानं घेतलं असतं आणि चांगल्या भावनेने घेतलं असतं तर त्याला निश्चितच राजुरेश्वर पावला असता. पण त्यांनी जनतेला तर आतापर्यंत थापा दिल्याच, पण जे आद्य दैवत आहे आपलं, ते आपली कुठलीही हिंदू धर्माची पूजा अर्चना करताना सुरुवातीला गणपतीचे अर्चना आणि पूजा केल्याशिवाय कुठलंही धार्मिक कार्य पुढं होत नसतं. पण त्यालाही चकवायचं काम केलं 25 वर्ष आणि त्यांचाही तिथेही त्यांना त्या राजुरेश्वराच्या मंदिरालाही सोडलं नाही, तिथेही भ्रष्टाचार केला. म्हणून राजुरेश्वर त्यांच्यावर कोपलेला होता आणि त्यांना आशीर्वाद देण्याच्या ऐवजी त्यांना शाप देऊन तिथं मतमोजणीला पाठवलं. म्हणून त्या निकाला रूपानं त्यांना त्यांची जागा दिसली आणि त्यांचा पराजय झाला.
खासदार माननीय डॉक्टर कल्याणराव काळेसाहेब यांचं सगळ्यात अगोदर मी आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. आणि आपल्याला या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं ज्या मतदारांनी कौल दिला त्या सर्व मतदारांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की सर्वांनी कोणत्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि खरं म्हणजे ही जी लढत होती तर ही एका बाजूला श्रीमंत लोक होते परंतु ते नंबर 2 वाले होते आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य गरीब जनता होती. तर ह्या गरीब जनतेचा आणि सर्वसामान्य लोकांचा विजय झालेला आहे. मी सर्व जनतेचं सर्वांचं अभिनंदन करतो. त्यासोबत या काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष श्री राजाभाऊजी देशमुख यांचंही अभिनंदन करतो. त्यासोबत आमच्या पक्षाचे माजी आमदार चंद्रकांत अण्णा दानवे साहेब यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं या भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गाव पिंजून काढण्याचं काम केलं आणि ज्याचा आपल्याला मतदारांनी कौल दिला, आपलं भोकरदन विधानसभासुद्धा प्लस ठेवण्याचं काम आपल्या या भोकरदन विधानसभा मतदारसंघातील म्हणजेच भोकरदन तालुका आणि जाफराबाद तालुक्यातील जनतेनं केलेलं आहे. आणि आपण कोणाचेही गुलाम नाही. आता सर्वांनी त्यांच्यावर जो दबाव होता तो दबाव झुगारून सर्वजण खुल्यापणानं आपला खुला श्वास या ठिकाणी घेऊ शकतात. खरं म्हणजे मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. काल जेव्हा निकाल लागत होता भाऊ, तर आपल्यापेक्षा जास्त त्याच्या चेहऱ्यावर आनंद होता. ते म्हणत होते की आता आम्हाला एक घंटा गेटच्या बाहेर उभं राहावं लागणार नाही, आता आम्हाला बाहेर याच्यात दिसला त्याच्यामध्ये CCTV लावून मध्ये दिसतं डिस्प्लेवर कोण आलं, त्याला मध्ये दिसल्याबरोबर आता डायरेक्ट मध्ये घेतले जाईल म्हणे आम्हाला, आणि एक एक घंटा आपल्याला उभं राहायचं काम पडणार नाही. आणि सर्वसामान्य भोकरदन जाफराबाद तालुक्यातील आणि या जालना लोकसभा मतदारसंघातील जनतेला सुद्धा एक सर्वसामान्य जनतेचा खासदार लाभलेला आहे. सर्वसामान्य माणूस सहज त्यांना भेटू शकतो. यांच्यापर्यंत यांचे नेतेसुद्धा पोहोचू शकत नव्हते. एक घंटा यांना गेटवर थांबावं लागत होतं, तर सर्वसामान्य जनतेचे लोक हे लोक फोनसुद्धा घेत नव्हते. त्याच्यामुळं मी सर्वांचं एकदा परत एकदा अभिनंदन करतो आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार dr. kalyanrao काळेसाहेब यांचा प्रचंड मताधिक्यानं विजय केलेला आहे. सर्वांचे धन्यवाद.